पवारांचं पुढचं लक्ष ठरलेलं आहे आणि त्यासाठी शरद पवार कामाला सुद्धा लागले. आता काय आहे पवारांचं पुढचं लक्ष आणि त्यासाठी पवारांनी काय स्ट्रॅटेजी ठरवलेली आहे, पाहूया रिपोर्टमधनं.
शरद पवार शनिवारी कोल्हापुरात, रविवारी पुण्यात, त्याआधी बारामतीत. कारण शरद पवारांसाठी एक लक्ष, विधानसभा निवडणूक.
अर्जुनाला सांगितलं होतं तो मासा आणि त्याच्या डोळ्यामध्ये तुम्ही लहान ठेवा. तसं आज आमच्या सगळ्यांचं लक्ष उद्याची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे.
विधानसभेला महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाताना काँग्रेस आणि शिवसेनेशिवाय इतर मित्रपक्षांनाही त्यांचा वाटा मिळणार असल्याचे संकेत पवारांनी दिलेत.
या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्याचा प्रमुख मी आहे, काँग्रेस पक्ष आणि तिसरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना, आम्ही एकत्र राहणार आहोत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला प्रतिसाद हा चांगला दिला, पण यामध्ये जसे तीन पक्ष होते तसे डावे उजवे कम्युनिस्ट, शेतकरी कामगार पक्ष हेही त्याच्यामध्ये सहभागी होते की ज्यांना आम्ही जागा देऊ शकलो नाही. उद्याच्या विधानसभेमध्ये या सहकाऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याची नैतिक जबाबदारी आम्हा लोकांची आहे.
लोकसभेच्या निकालानंतर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या घडामोडी वाढल्या आहेत. अजित पवार गटातले आमदार संपर्कात असल्याचा दावा शरद पवार गटाकडून सातत्यानं केला जातोय. अजित पवार गटाच्या 5 ते 6 आमदारांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याची माहिती आहे. अजित पवार गटात गेलेल्यांना परतीसाठी शरद पवारांनीही अटी शर्थींसह दरवाजे उघडे ठेवलेत. पिंपरी चिंचवडमधले अजित पवार समर्थक सुद्धा शरद पवारांच्या भेटी घेत आहेत.
पिंपरी चिंचवड सुद्धा अपवाद नाही. तिथं मोठ्या प्रमाणात काही खासदारांनी आम्हा लोकांची, आमदार नगरसेवकांनी आम्हा लोकांची भेट घेतली, आजही भेटणारे. आनंद आहे की त्या सगळ्यांना असं वाटतं महाराष्ट्राच्या हितासाठी आपण एकत्र राहावं. जे काही निर्णय आपण घेतले ते हितासाठी नव्हते, ह्या निष्कर्षाशी ते लोक यायला लागले आणि त्यांचं स्वागत करू.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर लगेचच शरद पवारांनी दुष्काळी दौरा केला. लोकसभेत काय झालं याचं इतर पक्षांमध्ये अजून मंथनच सुरू आहे. त्याचवेळी आमचं लक्ष विधानसभा म्हणत 83 वर्षांचे शरद पवार स्वतः पुन्हा मैदानात उतरून कामाला लागलेत. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.